काळोखातील सावली भाग एक. शांततेचा भंग. पुणे शहर नेहमीप्रमाणेच गजबजलेले. शनिवार वाड्याच्या परिसरात सायंकाळची गर्दी ओसरू लागली होती. रस्त्यावरील दिव्यांचा मंद प्रकाश इमारतींच्या भिंतींवर पडत होता. पोलीस निरीक्षक विक्रम देशमुख त्यांच्या जीपमध्ये बसून शहराच्या गस्तवर निघाले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा स्पष्ट दिसत होता. अनेक वर्षांच्या सेवेने त्यांना शहरातील गुन्हेगारीची प्रत्येक बाजू दाखवली होती. अचानक त्यांच्या वायरलेसवर एक संदेश आला. कंट्रोल रूम ते पी I Deshmukh, तात्काळ घटनास्थळी पोहोचा. कोथरूडमधील आनंदनगर सोसायटीत एका खून झाला आहे. विक्रमने जीप वळवली आणि कोथरूडच्या दिशेने निघाले. आनंदनगर ही एक उच्चभ्रू सोसायटी होती, शांत आणि सुरक्षित म्हणून ओळखली जाणारी. तिथे खून? विक्रमच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. सोसायटीच्या गेटवर पोहोचल्यावर त्यांना अँब्युलन्स आणि पोलिसांची गर्दी दिसली. सोसायटीच्या गार्डने त्यांना आत नेले. एका फ्लॅटच्या बाहेर पोलिसांचा गराडा होता. विक्रम आत गेले. फ्लॅटमध्ये एका मध्यमवयीन पुरुषाचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता. त्याच्या छातीत चाकू खुपसलेला होता. मृतकाचे नाव होते डॉक्टर अविनाश राणे, एक प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ. फ्लॅटमधील सामान अस्ताव्यस्त पडले होते, जणू काही झटापट झाली असावी. विक्रमने घटनास्थळाची पाहणी केली. मृतदेहाजवळ एक तुटलेली काचेची वस्तू आणि काही रक्ताचे डाग होते. त्यांनी आपल्या टीमला फॉरेन्सिक तपासणी करण्याचे आदेश दिले. डॉक्टर राणे यांच्या पत्नी सौ मीरा राणे एका सोफ्यावर बसून रडत होत्या. विक्रमने त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. सौ राणे, कृपया शांत व्हा. आम्हाला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, विक्रम म्हणाले. मीराने डोळे पुसले आणि उत्तर दिले, मला काहीच माहीत नाही. मी शेजारच्या घरी गेले होते आणि परत आले तेव्हा ते. तुम्ही शेजारच्या घरी किती वाजता गेला होता? विक्रमने विचारले. सायंकाळी सातच्या सुमारास, मीरा म्हणाली. मी परत आले तेव्हा साधारण आठ वाजले होते. विक्रमने शेजारच्या घरी जाऊन चौकशी केली. शेजारच्या महिलेने सांगितले की मीरा राणे सात ते आठ या वेळेत त्यांच्या घरी होत्या, परंतु त्यांनी डॉक्टर राणे यांच्या घरातून कोणताही आवाज ऐकला नाही. भाग दोन. संशयाचे जाळे. विक्रमने डॉक्टर राणे यांच्या फ्लॅटची बारकाईने तपासणी केली. त्यांना एक डायरी सापडली. डायरीमध्ये डॉक्टर राणे यांनी त्यांच्या रुग्णांबद्दल आणि काही वैयक्तिक नोंदी लिहिल्या होत्या. एका पानावर त्यांनी एका रुग्णाचे नाव आणि फोन नंबर लिहिला होता, अर्जुन देशपांडे. विक्रमने अर्जुन देशपांडे यांना फोन केला. त्यांनी सांगितले की ते डॉक्टर राणे यांचे रुग्ण होते आणि त्यांची नुकतीच हृदय शस्त्रक्रिया झाली होती. डॉक्टर राणे माझ्यासाठी देवासारखे होते. ते खूप चांगले डॉक्टर होते, अर्जुन म्हणाले. विक्रमने अर्जुनला भेटायला बोलवले. अर्जुनने सांगितले की डॉक्टर राणे यांनी त्यांना काही दिवसांपूर्वी एका महत्त्वाच्या संशोधनाबद्दल सांगितले होते. ते संशोधन हृदयरोगावर एक नवीन औषध शोधण्याशी संबंधित होते. डॉक्टर म्हणाले होते की हे औषध हृदयरोगाच्या उपचारांमध्ये क्रांती घडवेल, अर्जुन म्हणाला. पण ते खूप चिंतेत होते. त्यांना भीती वाटत होती की कोणीतरी त्यांचे संशोधन चोरण्याचा प्रयत्न करत आहे. विक्रमने डॉक्टर राणे यांच्या प्रयोगशाळेत जाऊन तपासणी केली. प्रयोगशाळेत सर्व उपकरणे व्यवस्थित होती.
पण संशोधनाचे काही महत्त्वाचे कागदपत्रे गायब होती. विक्रमला संशय आला की डॉक्टर राणे यांच्या खुनामागे त्यांच्या संशोधनाचा हात असावा. त्यांनी डॉक्टर राणे यांच्या सहकाऱ्यांची चौकशी केली. डॉक्टर राणे यांचे एक सहकारी डॉक्टर समीर कुलकर्णी थोडे संशयास्पद वाटले. ते डॉक्टर राणे यांच्या संशोधनावर काम करत होते, पण त्यांच्यात काही मतभेद होते. डॉक्टर राणे खूप महत्वाकांक्षी होते, डॉक्टर कुलकर्णी म्हणाले. त्यांना नेहमीच प्रसिद्धी हवी असायची. त्यामुळे त्यांच्यात आणि माझ्यात काही वाद झाले होते. विक्रमने डॉक्टर कुलकर्णी यांच्या घराची झडती घेतली, पण त्यांना काहीही संशयास्पद सापडले नाही.
भाग मूंद्र सत्य उलगडते.
विक्रमने डॉक्टर राणे यांच्या रुग्णांची यादी तपासली. त्यांना एक रुग्ण आढळला, रोहन पाटील. रोहन पाटील एक तरुण होता जो डॉक्टर राणे यांच्याकडे उपचारासाठी येत होता. रोहनचा मेडिकल रेकॉर्ड तपासल्यावर विक्रमला समजले की रोहनला हृदयरोगाचा गंभीर आजार होता आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया करणे आवश्यक होते. विक्रमने रोहनला भेटायला बोलवले. रोहन खूप घाबरलेला दिसत होता. विक्रमने त्याला विश्वासात घेतले आणि प्रश्न विचारले. रोहनने सांगितले की डॉक्टर राणे यांनी त्याला सांगितले होते की त्याच्यावर एक नवीन औषध वापरले जाईल. डॉक्टर म्हणाले होते की हे औषध माझ्यासाठी चमत्कार करेल, रोहन म्हणाला, पण मला भीती वाटत होती. ते औषध खूप महाग होते आणि माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. विक्रमने रोहनला सांगितले की डॉक्टर राणे यांच्या खुनामागे हे औषध असू शकते. रोहनने सांगितले की त्याला एका व्यक्तीने डॉक्टर राणे यांच्या प्रयोगशाळेतून औषधाचे नमुने चोरताना पाहिले होते. त्या व्यक्तीचे नाव होते विजय शिंदे. विजय शिंदे एक गुन्हेगार होता ज्याचा वैद्यकीय क्षेत्रातील काळ्या बाजारात सहभाग होता. विक्रमने विजयला पकडण्यासाठी एक सापळा रचला. विजयला पकडल्यावर त्याने डॉक्टर राणे यांच्या खुनाची कबुली दिली. डॉक्टर राणे त्यांच्या नवीन औषधाची माहिती विकायला तयार नव्हते, विजय म्हणाला, म्हणून मी त्यांना मारले आणि औषधाचे नमुने चोरले. विक्रमने विजयला अटक केली आणि डॉक्टर राणे यांच्या खुनाचा तपास पूर्ण झाला. डॉक्टर राणे यांच्या खुनामागे त्यांच्या संशोधनाचा आणि वैद्यकीय क्षेत्रातील काळ्या बाजाराचा हात होता.
भाग नानको न्याय.
डॉक्टर राणे यांच्या खुनाचा खटला न्यायालयात सुरू झाला. विजय शिंदेला जन्मठेपेची शिक्षा झाली. डॉक्टर राणे यांच्या संशोधनाचे महत्त्व लक्षात घेऊन सरकारने त्यांच्या संशोधनावर आधारित औषध विकसित करण्याचा निर्णय घेतला. विक्रम देशमुख यांनी हे प्रकरण सोडून न्याय मिळवून दिला. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा कमी झाला होता. त्यांनी पुन्हा एकदा शहरातील गुन्हेगारीला हरवले होते. पुणे शहरात पुन्हा एकदा शांतता पसरली. पण विक्रम देशमुख यांना माहीत होते की काळोखातील सावली कधीही परत येऊ शकते.